Swami motivation चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. भक्तांच्या कथा यामध्ये बालभक्त प्रल्हाद ही गोष्ट आपण ऐकणार आहोत. भक्त प्रल्हाद हे नाव सर्वांनाच ठाऊक आहे. भक्तीची श्रेष्ठता काय असते हे त्याच्या उदाहरणावरून आपणास दिसते. सत्ययुगातील गोष्ट. महर्षी कश्यप व त्यांची पत्नी दिती यांच्या पोटी दोन पुत्र जन्मले. जन्मताच धिप्पाड व धष्टपुष्ट अशा अमानवी बाळांना पाहून सर्वच देवदेवता भयभीत झाल्या. थोरला हिरण्यकश्यपू व धाकटा हिरण्याक्ष अशी त्यांची नावे ठेवली गेली. हिरण्याक्ष अतिशय बलवान होता. त्याने तारुण्यात येताच स्वर्गावर स्वारी केली. सर्व देव घाबरून लपून बसले. त्याने वरुण राजाला युद्धाचे आव्हान दिले. वरुण राजाने त्याला उत्तर दिले, हे हिरण्याक्षा, मी तुझ्याहून दुबळा आहे. माझ्यापेक्षा तू तुझ्या बरोबरीच्या विष्णूबरोबर युद्ध कर. हे ऐकतात हिरण्याक्ष विष्णूच्या शोधात निघाला. त्याचवेळी परमेश्वराच्या नाकातून एक छोटा वराह बाहेर पडला. बघता बघता तो पहाडा एवढा मोठा झाला. त्यावेळी हिरण्याक्षाने पृथ्वी समुद्रात बुडवली होती. ती त्याने आपल्या हनुवटीवर घेऊन वर आणली. त्याचा हा पराक्रम बघून गर्विष्ठ हिरण्याक्षाने त्याला पृथ्वी जागेवर ठेवून युद्धाचे आवाहन केले व त्याच्या शिरच्छेद करण्यासाठी पुढे सरसावला. त्याचे ते अकराळ विक्राळ रूप पाहून पृथ्वी भयकंपित झाली. वराहाने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. पण हे निर्लज्ज डुकरा असे अपमानकारक शब्द उच्चारताच वराह अवतारातील विष्णू संतप्त झाला. त्याने त्याने हिरण्याक्षावर सुदर्शन चक्र फेकले. हिरण्याक्षाची सर्व शस्त्रे नष्ट झाली. त्याबरोबर वराहाने त्याच्या तोंडावर मुष्टिप्रहार करून त्याला मारून टाकले. त्याच्या मृत्यूमुळे त्याची पत्नी ऋषदभानू व मुले दुःखी झाली. हिरण्यकश्यपूला भावाच्या मृत्यूमुळे अत्यंत दुःख झाले. तेव्हापासून विष्णू हा त्याचा शत्रू बनला. विष्णू हे नावही त्याला विष विषासारखे वाटू लागले. त्याने आपल्या इल्वल व नमुची या दोन्ही सेनापतींना विष्णू भक्तांना ठार मारण्यास सांगितले. त्यांनी मंदिरे पाडली, विष्णू सेवकांची कत्तल केली व स्वतः हिरण्यकश्यपू तपश्चर्या करण्यासाठी महेंद्राचल पर्वतावर निघून गेला. त्याने घोर तपश्चर्या सुरू केली. त्याच्या तपश्चर्येच्या प्रभावामुळे शरीर तप्त झाले. नद्या, समुद्र यातील पाणी उकळू लागले. देव भयभीत झाले. हे पाहताच ब्रह्मदेव स्वतः हिरण्यकश्यपू समोर प्रकट झाले. त्यांनी त्याच्या शरीरावर पवित्र पाणी शिंपडले. त्याबरोबर त्याचे शरीर सोन्यासारखे चमकू लागले. आपल्याला कोणत्याही प्राण्याकडून मरण येणार नाही. घरात किंवा घराबाहेर कोणत्याही शस्त्राने आकाशात व पृथ्वीवर दिवसा व रात्री मृत्यू येणार नाही असा वर त्याने मागितला. इकडे हिरण्यकश्यपू तपश्चर्येला गेला आहे ही संधी साधून इंद्राने त्याच्या राज्यावर आक्रमण केले. सर्व राक्षस भीतीने पृथ्वीच्या तळाशी पळून गेले. इंद्राने हिरण्यकश्यपूच्या महालात प्रवेश केला.
तेव्हा हिरण्यकश्यपूची पत्नी कयाधू ही गर्भवती होती. इंद्राने तिला पकडून अमरावतीला नेऊन तिचा निर्वंश करण्याचे ठरविले. वाटेत त्याला नारद मुनी भेटले. त्यांनी गर्भवती स्त्रीवर अत्याचार करणे अन्यायकारक आहे हे सांगून तिच्या पोटात महान विष्णुभक्त जन्माला येत आहे हे पटवले. तिला घेऊन नारद आपल्या आश्रमात आले. हिरण्यकश्यपू परत येईपर्यंत त्यांनी तिला आपल्या आश्रमात राहण्यास सांगितले. तेथे तिला भगवत धर्म व परमेश्वर भक्तीचा मार्ग सांगितला. तिच्या पोटी जन्मलेल्या बाळाचे गर्भात असतानाच भक्तीची अमृतगुटी पिली. हाच भक्त प्रल्हाद श्रेष्ठ विष्णू भक्त बनला. मुखात अखंड नारायण नारायण हे नाव घ्यावे व विष्णूचे स्मरण करावे हा त्याचा छंद. त्याचे गुरु शुक्राचार्यांचे दोन पुत्र शंड व अमर्क यांनी त्याच्या मनात देवांबद्दल तिरस्कार निर्माण करण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु प्रल्हाद ऐकेना. त्याने आश्रमातल्या मुलांनाही विष्णूबद्दल चांगले सांगून त्याची भक्ती करण्यास प्रवृत्त केले. त्याची विष्णुभक्ती पाहून हिरण्यकश्यपू संतापला. त्याने त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रल्हादाची भक्ती अधिकच दृढ होऊ लागली. आपल्या राक्षस कुळाला लागलेला हा कलंक आहे, यासाठी प्रल्हादाला वेगवेगळ्या मार्गाने घाबरवण्याचे काम केले. देवांमध्ये भांडणे कशी लावायची हे शिकविले, परंतु विष्णूचे नाव घेणे व त्याची सेवा करणे हेच खरे ज्ञान आहे असे त्याने उत्तर दिले. ते पाहून हिरण्यकश्यपू संतापला. त्याने त्याला मारून टाकण्याचा हुकूम दिला. राजपुत्राची हत्या कशी करावी असा प्रश्न राक्षसांना पडला, परंतु राजाज्ञा मोडण्याची हिंमत त्यांच्यात नव्हती. त्यांनी भाल्यांनी बाणांनी प्रल्हादाला मारण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यावर काही परिणाम झाला नाही. ते पाहून त्याला हत्तीच्या पायी देण्याची आज्ञा केली. माजलेले हत्ती आणण्यात आले. हत्तीने प्रल्हादावर हल्ला केला, पण आश्चर्य, विष्णूचे स्मरण करणाऱ्या प्रल्हादाकडे पाहताच हत्ती गरीब गायीसारखे बनले. त्याने प्रल्हादाला नदीत फेकावे असे सांगितले, पण नदीच्या विशाल पात्रातही विष्णूच्या भक्तीपुढे प्रल्हाद पोहत राहिला. एवढे करूनही तो बाधत नाही, भक्ती सोडत नाही हे पाहून हिरण्यकश्यपूने त्याला विष देण्यास सांगितले. विषयुक्त अन्न त्याला खायला लावले गेले, पण भक्तीपुढे त्या विषाचे अमृतात रूपांतर झाले. अखेरचा इलाज म्हणून त्याला कड्यावरून खाली फेकले. तेथेही तो वाचला. अग्नीत फेकले तरी त्याला काही झाले नाही. आपल्या श्रेष्ठ भक्तीपुढे पाणी, वारा, थंडी, अग्नी, विष या कशाचाही त्याच्यावर परिणाम झाला नाही. आता मात्र त्याचा संयम संपला. हिरण्यकश्यपूने त्याला विचारले, या जगात माझ्यापेक्षा श्रेष्ठ कोण आहे ते सांग. प्रल्हाद म्हणाला, विष्णू, तो सर्वव्यापी आहे. हे ऐकताच त्याने त्याला विचारले, मी तुझा आता वध करतो. या खांबात तुझा विष्णू आहे काय?
बघतो तो मदतीला येतो काय, असे म्हणून तो अवघ्या पाच सहा वर्षाच्या प्रल्हादावर तलवारीचा हल्ला करण्यासाठी धावला. छोटा प्रल्हाद तसूभरही घाबरला नाही. डोळे मिटून त्याने विष्णूचे स्मरण केले. त्या क्षणी त्या खांबाचे दोन तुकडे होऊन त्यातून नरसिंह प्रकटला. डोके सिंहाचे व शरीर मनुष्याचे, सोन्यासारखे चमकत डोळे, पिंजारलेला आयाळ, तलवारीच्या पात्यासारखे लवलवती जीभ, असंख्य हात, धिप्पाड देह असे त्याचे रूप होते. Hiranyakashipu हाच विष्णू काय म्हणून त्याच्यावर धावून गेला. परंतु नरसिंहाने त्याला पकडले, फरफटत उंबऱ्यावर नेले व आपल्या तीक्ष्ण नखाने त्याची आतडी बाहेर काढली. त्याची माळ आपल्या गळ्यात घातली. त्या क्षणी सर्व देवाने जय जयकार केला. नरसिंहाचा क्रोध शांत होईना. तेव्हा छोट्या प्रल्हादाने आपल्या कोमल हाताने त्याच्या चरणांना स्पर्श केला. नरसिंहाने प्रल्हादाला जवळ घेतले. त्याच्या एका डोळ्यात आनंदाश्रू होते व दुसऱ्या डोळ्यात पित्याच्या मृत्यूचे दुःख. प्रल्हादाने आपल्या आईच्या समवेत विष्णूची प्रार्थना केली. विष्णूने त्याला काही वर्ष पृथ्वीवर राज्य कर, शेवटी तू माझ्यात विलीन हो असा वर दिला. प्रल्हादाने पुढे आपल्या भक्ती व श्रद्धेच्या जोरावर न्यायाचे राज्य केले. त्याची ही भक्ती पाहून इंद्रालाही आश्चर्य वाटले. ब्राह्मणाचे रूप घेऊन इंद्र त्याच्याकडे आला व म्हणाला, तुमच्यासारखे न्यायाचे राज्य कसे करावे हे मला शिकवा. तो प्रल्हादाचा शिष्य बनला. त्याची सेवा केली. तेव्हा प्रल्हादाने त्याला आपल्या सर्वश्रेष्ठ ज्ञान व राज्यप्राप्तीचे गुपित सांगितले. विशुद्ध चारित्र्य, एकनिष्ठ भक्ती, गुरुभक्ती व कर्तव्यनिष्ठा याच्या जोरावर त्रैलोक्य प्राप्ती होते असे सांगितले. बालभक्त प्रल्हाद आपल्या भक्तीमुळे देवेंद्राचाही गुरु बनला. हेच भक्तीचे श्रेष्ठत्व आहे. गोष्ट आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.